नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली. पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यातील मृत नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यानंतर राबविण्यात आलेल्या मिशन सिंदूरच्या मध्ये सहभागी सैनिकांप्रती अभिमान व्यक्त करण्यासाठी नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात होऊन शहीद स्मारक मार्गे रॅली नेहरू चौकात समाप्त झाली. नेहरू चौकात देशाचे दिवंगत पंतप्रधान भारतरत्न राजीव गांधी यांना सद्भावना दिवसानिमित्त अभिवादन करण्यात आले. या रॅलीमध्ये नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवाल पाडवी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नंदुरबार शहरातून काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीमुळे वातावरण देशभक्तीमुळे झाले होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.